uddhav thackeray यांची साथ सोडली, भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवला, केंद्रावरच्या नेत्यांवरती विश्वास ठेवला आणि शिंदे गटात सामील झालो. भारतीय जनता पक्ष केसाने गळा कापतोय आणि ते करू नये असे बोल सुनावले शिंदे गटात असलेले माजी मंत्री रामदास कदम यांनी. तेच रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती आरोप केले होते आणि पत्रकार परिषदेत रडले होते. मात्र आता भारतीय जनता पक्ष कसा त्यांचा डाव साधतोय आणि शिंदे गटाला कसा छोटा करतोय तेच बघूया या व्हिडिओमधून. मित्रांनो, लोकसभेची खासदार भावना गवळी ह्या भारतीय जनता पक्षाने आरोप केलेले उमेदवार यांच्यावरती ईडी सीबीआयची चौकशी सुरू असल्यामुळे यांना यवतमाळमधून तिकीट देऊ नये अशी भारतीय जनता पक्षामध्ये मागणी आहे. तर दुसरीकडे हेमंत पाटील मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये घडलेल्या काही गोष्टीमुळे त्यांनाही या ठिकाणी तिकीट देण्यात येऊ नये अशी भारतीय जनता पक्षाची मागणी आहे. तर दुसरीकडे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे सोशल मीडिया आणि मध्यंतरी आलेला व्हिडिओ त्यामुळे बदनामी झालेली आहे, त्यांची निवडून येण्याची शक्यता फारच कमी आहे. तर दुसरे आहेत गजानन कीर्तिकर, यांचं वय झाल्यामुळे त्यांनाही तिकीट देऊ नये आणि या चारही जागा भारतीय जनता पक्षाला द्याव्यात किंवा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरच लढवाव्या असा मनसुबा आणि मागणी केल्याची चर्चा समोर येते. त्याचमुळे आता या भारतीय जनता पक्षाने शिंदे गटावर ताबा केलाय का हे कळवा.